सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे चाळीसगाव नागदरोड आवक तीन हजार नऊशे क्विंटलची कमीत कमी दर एक हजार दोनशे चाळीस रुपये जास्तीत जास्त दर एक हजार चारशे पंचावन्न रुपये सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे वाई आवक पंधरा क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्त जास्त दर दोन हजार तीनशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार नऊशे रुपये पुढची बाजार समिती आहे मंगळवेढा आवक एकशे तीन क्विंटलची कमीत कमी दर दोनशे रुपये जास्त जास्त दर एक हजार नऊशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये पुढची बाजार समिती आहे कल्याण आवक तीन क्विंटलची कमीत कमी दर एक हजार सातशे रुपये जास्त जास्त दर दोन हजार दोनशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार नऊशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे नागपूर आवक दोन हजार क्विंटलची कमीत कमी दर एक हजार शंभर रुपये जास्त जास्त दर एक हजार पाचशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाइव कांदा भाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्त जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल